पक्षी पण सकाळ सकाळी जागे झाले आहेत. सुप्रभात मित्रांनो. सूर्याची लाली कशी आलेली आहे, पसरली आहे. पाऊस काळ भरपूर झालेला आहे आपल्याकडे, भरपूर पाऊस झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुमचा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. अरे बाबू, तुला टिक्का नाही लावला? थांब, तुला टिक्का लावते. आंघोळ झाली आपल्या ब्रुनोची पण. चिखला तर एवढा भरला होता त्याला ना मी, हे बघा, हे ब्रुनोचंच आहे ते कपडे वगैरे सगळे तिथे ठेवले. आंघोळ घातली त्याला. बघा बघा, माझं बाळ किती सुंदर आहे, किती स्वच्छ आहे, स्वच्छ. ए थंड थंड नोच, ए थंड थंड नोजवाला बाबू, इकडे बघू, इकडे बघू. जे बाप्पा करायचं. थांब, तुला मी याला टिक्का लावते. काळोख आहे, काही दिसणार नाही, पण पाऊस चालू आहे. शांततेत पाऊस येत आहे. आवाज येत असेल, टप टप टप. शांततेत पाऊस येतोय. पाऊस फार शांततेमध्ये <laughs> येतोय, मोठी गोष्ट आहे. हवा वगैरे काही सुटलेली नाहीये. तर आता आपण भज्जे, कांदा भजी खाऊयात. आत्ता मी संध्याकाळी बऱ्याच दिवसातनं कांदा भजी केलेली आहे. कांदा भजी मला फार आवडतात. शेजवान चटणीबरोबर तर अप्रतिम आवडतात. कर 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 आवाज येतो, अगदी कुरकुरीत झालीत. मित्रांनो, तुम्ही पण या कांदा भजी खायला, भजी आणि चहा अप्रतिम, आणि असा पाऊस, काय योग असतो. बाहेर छान पाऊस पडतोय आणि मी घरामध्ये <clears throat> करम कुर्रम कांदा भजी, मिरची, बॉबिन तळलेले आहेत, पापड पण तळलेत मी, पण ते आणले नाही खायला. तुम्ही सगळे पण या, भज्यावर ताव मारूया असं मी तुम्हाला म्हणते. हे पहा, आपल्या घरामध्ये हे काय निघालंय बघा. हे काय मला काय कळत नाही काय आहे ते. सकाळ सकाळी झाडून काढताना म्हणे तुला उठायचं नाही का? आ उठ म्हटलं तर एवढं डोकं खुपसून खुपसून झोपते. म्हणे उठणार आहे. रात्रभर गेलता शिकार करायला, घरात रात्रभर नव्हता. उठ ना, मग कसं तोंड लपून झोपते. ए म्हण भाई, म्हणणे शेठ, रात्रभर बाहेर होता शिकार करायला, मना आल्याच नाही, आत्ताशी आलाय. आणि मण्याची जागा बघा, हे बघा, हे चेअरवर त्याची जागा असते. कसं झोपलाय बघा.
मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. मेरी लगी शाम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. क्या जाने, क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने, क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने. मुझे मिल गया मन का मीत ये दुनिया क्या जाने. मेरी लगी शाम.
मित्रांनो, या चहा घ्यायला. चहा पाणी झालेलं आहे मित्रांनो. सकाळ सकाळ पूजा पण आवरलेली आहे. आता घरचं जरा आवरायचं. आता थोडंसं ऊन पडले बाहेर. आज जर पाऊस नाही आला तर बघू आता कधी वापस होईल, सांगता येत नाही आहे. मी तुम्हाला बाहेरचं दाखवते. ऊन पडलेलं आहे. शुभ्रा कशी ओरडते बघा. आपण शुभ्राला हे पिठाचं पाणी आहे, थोडं मण्याचे मुरमुरे आहेत, त्याच्यामध्ये आपण अर्धी गरम भाकर टाकलेली आहे. आणि शुभ्राचं हे खाणं असतं, असं टाकते मी शुभ्राला. बंड लगेच आला बघा धावत धावत पाहण्यासाठी काय. 2 वर्षापूर्वीचा हा तांदळाच्या पापडाचा चुर्रा आहे. म्हटलं गायांना घालावा, कंटाळा ठेवायला पण जागा नाही, कुठे ठेवायचा हा. ही लागली बघा खायला. हिचीच आता गॅरंटी नाही ही खाते का नाही, ही लागली ही पण खायला. हा चुरा आता गाया खाऊन टाकतील. थोडा अजून टाकते याच्यात. आता बघा ही लिंबोणी मी थोडी थोडी करून असं घेऊन जायचं. आणि ते बघा तिकडं ते आपल्या साग काढले सऱ्या बिऱ्या लाईन आहे तिकडं. आता आपल्याला हातांना थोडंसं खिचडी भात फ्राय केलेलं, म्हटलं पाणी प्यायला खातील, सकाळपासून काही खाल्लं नाही आहे, घमेल्यातच घेऊन जाणार आहे, घेऊन चालले. बंडेला आज जास्त काही नाही आहे, एवढीशीच भाजी आहे. ह्याच्यामध्येच मी आज बंड्याला भागवणार आहे एक भाकरी चुरून. सटर बटर आता बंड्याला आता ह्याच्यावर भागवायचं. आपण संध्याकाळी आणू बंड्याचं, असं बंड्या खातो. खूप लांब न पळते, तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. हरण आपला बंड्या पण मागं पळायला, आपला ब्रुनो गेला हरण.
मलाच दिसत नाही आता गेलं खूप हरण आहे बघा. लगेच आपला ब्रुनो तिकडून असा पळत आला, ब्रुनो पण याच्या मागे गेला. फार काम केलं. ब्रुनोला पण असं आणावं लागतं, आम्ही जसं खाऊ ना परत शेतात, ब्रुनोला पण शेतातच लागतं. हरणाचं पिल्लू चुकलेलं वाटतं, ब्रुनोने ताणलं त्या पिल्ल्याला, पण ते काय हाती लागतं का? हरणाचं पिल्लू काय हाती लागतं का? ब्रुनोला भेटलंच नाही आहे. आपण शेतात खाल्ले की त्याला पण लागतं बघा. हे आमचं एक लेकरूच आहे. चला आता आपण विचार पण नव्हता केला की आपण सोमवारी लिंबोणी घेऊ लावायला. चांगला दिवस आहे, दिवस तर सगळेच चांगले असतात, पण आज योग आलेला आहे. सांब सदाशिव असं म्हणून लिंबोणी लावायला सुरुवात करूया. गणवी लिंबोणीची पूजा केलेली आहे आणि आता आपण लिंबोणी वृक्षरोपणाला सुरुवात करूया. पाण्याची कमी पडू देऊ नको जगदंबा. सांब सदाशिव. चालू करताना सांगा ना किती वेळ झाला. हे बघ आता हे मी पिशवी अशा फाडणार आहे. ब्रुनो बाजूला हो बाळा तू. हे अशा आपल्याला पिशव्या फाडायच्या, अशा पिशव्या फाडून आपल्याला सांब सांब सदाशिव, सांब सदाशिव. ब्रुनो चल माती माती लोट याच्यात, पप्पी नको घेऊ, माती लोट, माती लोट लोट. सांब सदाशिव, ओम नमः शिवाय, शिव शिव शिवाय. काळी आई उत्तम प्रकारे झाडाला फळं फुलं येऊ दे, पाण्याची कमतरता नको भासू दे. सरळ झालं का आता? हा मित्रांनो, वृक्षारोपणाला आजपासून सुरुवात. बंद करून मागं जा आता. चालूच आहे का? कमाल झाली तरी आपल्याला काही खरं नाही माणसाचं ह्या. सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव, शिवाय शिव शिव शिव. आता ही एका जागी ठेवावं लागतील आपल्याला ह्या पिशव्या. परत मी आणून जमा करून गमिल्यातच नाही ते गमिल्यात पिशव्या पण एका साईडला टाकायला आपल्याला प्लास्टिक नको. सरळ झालं का ह्याला? झाड सरळ झाली पाहिजे, बरोबर आहे सरळ. चला, बंद करा. सांब सदाशिव, ओम नमः शिवाय, शिव शिव शिव. आधीची रोपं लावलोय आधी 2 वर्षापूर्वी, ह्याला झाले 1.5 वर्ष हे बाकीच्या लिंबोनीला. पण तेव्हा पाऊस पण नव्हता ना, आपण आणली नाही, आपल्या गाडीवर बसली नाही. आज आणू उद्या आणू, राहिली ती राहिलीच.
काही रोपं तर आपण घरीच तयार केलीत बरं का, सगळी विकत नाही आणली, आपल्या घरची पण काही रोपं आहेत. तर हे असं सरळ बघा, आपली घुंगरू गाय कशी ओरडते, पाण्याची वेळ झालेली आहे तिची. सांब सदाशिव सांब सदाशिव. आज आपलं वृक्षारोपण. सांब सदाशिव सांब सदाशिव. ज्ञानेश्वर माऊली कृपा करी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तुकाराम महाराजाचा अभंग. साधू संताला स्मरण करून वृक्षारोपण करायचं. शेवटी बघा, नशीब आणि देणारा तो आहे, नशिबात नसलं तरी देणारा तोच आहे. माऊलींनी कोणालाच काय कमी केलं नाही तर आपल्याला काय कमी होणार आहे. हरिओम. मित्रांनो 1 वाजली आणि मी थोडीशी राहिलेत लावायची, 8-9 झाडं राहिलेत लावायची. ते म्हणले मी लावतो, ओलंय खाली, मला तिकडे काही जाता येत नाही बिना चप्पलचं. अशी पण चप्पल बिना चप्पलचं रानात चालतच नाही, पण मला ना लय भीती वाटते काटे काटे थोडे <laughs> काटे रुपतात ना पायामध्ये, मला फार भीती वाटते त्याची. आणि हे बघा कशा त्रास देतात कोंबड्या बघा. आणि आता सोमवार आहे तर मी ते म्हणाले मला जा, मला म्हणाले तू फराळाचं वगैरे कर घरी जाऊन. तर हे बघा मी फराळाचं केलं, आज फराळाचं गुळासोबत आहे. आता दही आणायचं मला कंटाळा आला आहे, आतमध्ये जायला दही आणायला कंटाळा आला आहे. मला जास्त ना खिचडीबरोबर शेंगदाण्याची आमटी आवडते, ताक दही काय पण चालेल, पण जाऊ दे आता, जा फ्रीज उघडा, कंटाळ कंटाळ कंटाळा आला आहे सकाळपासून वाकून आहे. इथं यायची घमेलामध्ये 10-12 रोपं भरायची, परत जायचं, सगळे रोपं लावायचे, परत यायचं, अपडाऊन अपडाऊन झाले. तर <clears throat> म्हटलं आता आपण तुम्ही या सगळेजणी फराळ करायला. गूळ घेतलेला आहे मी, छान लागतं दही वगैरे, चरचरीत फराळाचं करायचं, लिंबू पिळायचं. सोमवारी काही लोक खात नाही आहे, पण मला दमच निघत नाही आहे, मला त्रास होतो, त्यासाठी खाऊन करायचा उपवास. एक सोमवार 12 महिन्याचा असतो. सगळ्यांचा 1-2 जणांचं विमान चाललंय.
ब्रुनो आताशी आपला उठला, फार घाण झालाय ब्रुनो. येतो का इकडे? येतो का? चल इकडे चल. त्रास दिलाय अहो ब्रुनोचे पाय बघाल ना. अग ग ग ग ग, काय रे? हा घाणेरडा कुठला आला आणि बसला, तो काय खाणार नाही. म्हटलं जेवण घ्या आधी. त्यांना पण आणतात जेवायला. बघा साहेबाचे पाय बघा, दिसतात का? काय नाही काय नाही, लय भारी तू शेट आहे शेट आहे. बघा शेटचे पाय बघा, पहा पाय पहा. संध्याकाळच्या 4:45 वाजले आहे, संध्याकाळी चहाची वेळ. घे थांब पाणी पी. हे बघा ब्रुनोला पण इथं ताण लागली. आता इथं चहा आणलाय, म्हणलं इथं कडबा तोडते आता इथं चहा, तर ब्रुनोला पण ताण लागली. ओळखा हे काय आहे आणि तुम्ही सांगा बरोबर आलेली आहे का, करेक्ट आली की नाही. कारण का आपण आहे ना गावामध्ये रोज जाऊ शकत नाही. आता भरपूर पाऊस वगैरे असेल ना, मग आपल्या नियमामध्ये भंग नाही झाला पाहिजे, म्हणून मी घरी केली. तर ही कशी वाटली तुम्हाला सांगा. तर तुम्ही म्हणाल हे असं कसं काय, ही पिंड अशी नसते, हे मध्ये काय आहे. तर मी फार निरीक्षण केलेलं आहे पिंडीचं. इथे एक नागदेवता असते, ह्या शंकराच्या मुली आहेत असं म्हणतात. आणि इथे एक नागदेवता असते आणि पिंडीच्या वरती एक नागदेवता असते. तुम्ही अजून पिंडीचं निरीक्षण करा कुठल्याही देवळात जाऊन, अशाच प्रकारची पिंड असते. मी तशाच प्रकारचे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे कोण आहेत ओळखा बरं, <laughs> मला काय करता येत नाही पण मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आहेत आपले नंदी महाराज. ते म्हणतात नंदी कशाला केला, नंदी बा असतो शंकर देवळात असतो, बाहेर नसतो. म्हटलं जाऊन दे, मला करावं असं वाटलं म्हणून मी केला. कसं ह्या पिंडीवर जर आपण पाणी टाकलं ना, जल दिलं ना ह्या, तर ह्याच्या चरणावर पण द्यावं लागतं. हा नियमच आहे माझा. हे झाड कशाचं आहे तुम्ही ओळखा बरं. ह्या झाडाच्या खाली आपल्याला ठेवायची आहे. हे झाड इथे रोज आम्ही इथे दिवावर असतो आमचा, तर इथे आपल्याला ती पिंड आपल्याला ठेवायची आहे. या झाडाची आपल्याला पूजा होते ना, तर म्हटलं पिंड इथेच ठेवावा, त्यासाठी मी केलेली आहे. आलं बघा आपले शेट आले बघा. हे झाड पण आपल्या इथेच उगवलेलं आहे बरं का. हे झाड कशाचं आहे पहा, पूजनीय झाडं आहेत ही. हे ते मी ते झाड तर मी घेऊन आलेले, मी विकत आणलेलं आहे, पण हे झाड पण आपल्या इथेच उगवलेलं आहे. तर ह्याचीसुद्धा आपल्याला आपण ह्याचीसुद्धा पूजा करतोय बरं का.
काय रे, कसला वास येतोय तुला तिकडे? ब्रुनो, बंडू शेठ, काय खरं नाही बाबा बंडू शेठचं. आता आता कोंबड्यांना काय करतोय, धरतोय का काय काय माहिती. त्याच्या कोंबड्या एकदम मस्तकात बसतात. तो तसा कोंबड्याच्या वाटे जात नाही मग. त्याचं भांडं असतं ना खायचं बाहेर, तर थोडंसं राहतं ना त्याचं खाल्लेलं शिल्लक खरकाटं भांडं, तर त्याच्यामध्ये कोंबड्या तोंड घालतात. तो पक्का लक्षात ठेवतो. ते बघ कसं मुतत मुतत चाललंय हळूहळू हळू. ए ए सगळे रेती ओढू नको. आणि हे जे पण आपण छाटणी केलेली आहे हे आपलं पारिजातक, हे जी आपण छाटणी केलेली आहे ही तुळस अशीच आली हो. याला मी असं सहज विटा लावल्यात. आपली इथपर्यंत वट्टा येणार आहे, इकडे 10 फुटाचा वट्टा पुढे इथपर्यंत आला, त्या हिशोबाने मी हे लावलं. म्हटलं ह्याची फुलं तुळशीवर पडावात, तर ती तुळसच स्वतःहूनच आली. ही तुळस काही आपण लावली नाही आहे. मग त्याला मी आपल्या विटा रचलेल्या. आंघोळ वगैरे झाली मित्रांनो, आंघोळ वगैरे झाली, संध्याकाळी फ्रेश झालेली आहे. आता वाजलेले आहे 6:30. आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण झाल्या. आता वरणाला फोडणी द्यायची आणि विचार करते जाऊ की नको गावामध्ये हरिपाठाला. पाऊस येतो मध्येच, मग मला भिजत यावं लागतं, गाडी चालत नाही, स्कूटी आपली, चिखल असतो रस्त्याने, काही रस्ते कच्चे आहेत. विचार करते जाऊ की नको, पण घरी मनच लागत नाही आहे. 5 वाजले की मला ओढ लागते पांडुरंगाची, कारण का 5 वाजल्यापासून आवर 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 पळ पळ करायचं, आवरावर करायची आणि हरिपाठाला जाण्यासाठी आपल्याला ओढ लागते पांडुरंगाची. अरे हा माझ्या बाळ, अरे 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 नको रे, एवढं घाबरू नको. अरे आपले मित्र बघ काय म्हणतात, बापरे मन्या काय असं असतं का? हा चला आता वरणाला फोडणी देते पटकन. आणि काय करू, घरी हरिपाठ करू की जाऊ? संकोच पडलेला आहे, विचारात पडलेला आहे, काय करू काय करू रे म्हणे, तू सांग मला. जायला काय नाहीये, 8 वाजता चालू होतो, आता मी जाऊ शकते मधनं, म्हणजे एखाद्या तासाने 7 7:30 त्यानंतर मी जाऊ शकते. म्हणजे हे 7:30ला जसं मी बाईकवर निघते असं मी 7ला निघू शकते बरं का. 6:30 वाजले अर्ध्या तासाने, पण 9 वाजता हरिपाठ संपतो. मग ST कशी येऊ, आमच्या शेतामध्ये वस्ती इकडं ST यायचं जरा असं काय कोण खात नाही आहे, पावसा पाण्याची भीती वाटते रस्त्यावर वगैरे. बघू चला काय होतं ते. वरणाला फोडणी द्यायला चला. आत्ता मी वरणाला फोडणी देते.
हे पहा वरण असं याला शिजायला ठेवलेलं मी. ह्याच्यामध्ये वरणामध्ये आज माझ्याकडे टोमॅटो नाही आहे, मी टोमॅटो टाकलेलं नाही आहे. कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये मी टाकली नाही आहे. मी ते एखाद दिवशी तुम्हाला वरण कसं करते, शिजायला टाकते ते पण दाखवेल. आता मी फक्त हे ह्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे आणि थोडंसं लसूण टाकून हळद मीठ टाकून हे डाळ मी शिजवून घेतलेली आहे. आपले भजे तळलेले ही कढई आहे, ह्याच्यामध्ये मी भजे तळले होते. ह्याच्यामध्ये काढून ठेवते, आधी पण तळलेल्या वस्तू आहेत. थोड्या सांडग्या मिरच्या पण तळते मी, आपल्या सांडग्या मिरच्या उन्हाळ्यात केलेल्या. वेळ भेटला नाही अजून, मी करेन करेन म्हटलं पण करायच्या राहिल्या आपल्या आणखी मिरच्या, एवढ्याच मी केलेल्या आहेत आपल्याला. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे मोहरी. मोहरी तडतडून आली ना की थोडंसं जिरं हातामध्ये क्रश करून घेतलेलं जिरं घालणार आहे. जिरं वरती आलं की मी थोडंसं ह्याच्यामध्ये लसूण टाकते, मग कढीपत्ता घालणार, थोडं हिंग घालणार आहे. कोथिंबीर पण मी आता तेलामध्येच टाकते, थोडीशीच आहे माझ्याकडे, जास्त नाही आहे कोथिंबीर. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला वरण घालायचं आहे. आपलं अशा प्रकारचं आपलं हे वरण आहे. झालं आता आपलं वरण. वरणाला उकळी आली की थोडीशी कोथिंबीर घातली तर घालायची, आता माझ्याकडे संपली, थोडीच होती कोथिंबीर. मित्रांनो, आज माझा उपवास आहे, सोमवार साधारण आहे. वरण भात आणि बेडक्या मिरच्या तळलेल्या आहेत, भाजी करायची आहे. काय करू, गवारीच्या शेंगा करावं असं विचार चालते, अजून काही कन्फर्म नाही आहे. आणि अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, मी तुमची मीराताई रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. ब्रुनो बाहेर नेतोय कपडे, मी आणून आतमध्ये ठेवते. <laughs> इथेच ठेवलेत, आता लावायचे. तर मित्रांनो, जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असेल, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मित्रांनो, काळजी घ्या, स्वतःचीही काळजी घ्या आणि इतरांचीही घ्या. बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन काहीतरी विषय घेऊन पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.